नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यात गेल्या अनेक महिन्यापासून विजेचा त्रास सुरू आहे. यामुळे ग्रामीण भागात नागरिक त्रस्त होत असून अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटून पडत आहेत. तसेच खूप जुन्या काळातील टाकलेले पोल जीर्ण असून धोकादायक स्थितीत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी अपघातांना धोका वाढला आहे. अशा समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना कराव्यात यासाठी आदिवासी एकलव्य क्रांतीदल संघटनेने महावितरण डहाणू कार्यालयात शिष्टमंडळ घेत अधिकारी वर्गाची बैठक घेऊन समस्या मांडल्या. पावसाळा सुरू झाल्यापासून अनेक दिवसापासून चारोटी, वानगाव, कासा, डहाणू महावितरण विभागात विजेच्या मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. या परिसरात पावसाळ्यापूर्वी केली जाणारी तयारी केलेली नाही. त्याचबरोबर अनेक ठिकाणी तारा जुन्या झाल्याने तुटून पडत आहेत. अनेक ठिकाणी विजेचे पोल गंजून पडण्याच्या स्थितीत आहेत. जनित्र ट्रान्सफॉर्मर जुने झाले आहेत. विजेच्या समस्या होत असून अनेक दुर्गम भागात वीज ग्राहकांना विजेची ट्रेडिंग न घेता बिले देत आहेत, तर काही ग्राहकांना ग्राहकांना अंदाजे वीज बिल मोठ्या प्रमाणात येत आहे. या समस्या सोडवण्यात याव्यात यासाठी शिष्टमंडळ जाऊन चर्चा केली. या चर्चेत महावितरण डहाणूचे उपकार्यकारी अभियंता गणेश दंडगव्हाळ, सहाय्यक अधिकारी राहुल शिलावंत, कनिष्ठ अभियंता चारोटी गणेश रावते, कनिष्ठ अभियंता कासा मोहन बनसोळे, कनिष्ठ अभियंता वानगाव एन जे तसेच डहाणू पोलीस ठाणे P S I S Bhoi उपस्थित होते. या शिष्टमंडळात आदिवासी क्रांतीदल संघटनेचे पालघर जिल्हा सचिव सत्येंद्र मातेरा, पालघर जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष लहांगे, डहाणू तालुका अध्यक्ष महेश भोळे, तालुका उपाध्यक्ष दीपक शेट्टी तर कार्यकर्ते लियाकत खाटीक व सचिन धायगुडे उपस्थित होते. यावेळी बोलताना उपकार्यकारी अभियंता गणेश दंडगव्हाळ म्हणाले की, सध्या या भागातील समस्या आहेत म्हणून मोखाडापर्यंत जवळपास एकशे वीस किलोमीटर पर्यंत ही वीज लाईन पसरली आहे. त्यात गंजाड, सूर्यनगर, जव्हार, मोखाडा, खोडाळा ही सब स्टेशन आहेत. परंतु जंगल भागातून वीज लाईन गेल्यामुळे अनेक वेळेला पावसामुळे, वारा वादळामुळे वीज समस्या निर्माण होत आहेत. आम्ही आमच्या परीने वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी काम करीत आहोत. सध्या त्वरित तात्पुरत्या दुरुस्त्या केल्या जातील. पुढे आपत्ती व्यवस्थापनामुळे समुद्र किनाऱ्यावर भागात भूमिगत वीज योजना होणार आहेत, परंतु डोंगरी भागात अजूनही तशी योजना नाही. तरीही जास्तीत जास्त वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी उपाययोजना करण्यास प्राधान्य दिले जाईल. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी घेतलेले शिष्टमंडळ सकारात्मकरित्या पार पडले असता डहाणू तालुक्यातील वीज समस्या लवकरात लवकर सोडवल्या नाहीत तर आपल्या वीज वितरण कार्यालयात एकलव्य आदिवासी क्रांतीदल संघटनेमार्फत ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे संघटना सचिव सत्येंद्र मथेरा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. iNews अठ्ठावीस साठी डहाणू विधानसभा प्रतिनिधी रहीम कुरेशी.